नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं YTHS vlog या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मागं मी खरपुडी खंडोबाचा व्हिडिओ काढला होता, तर त्यामध्ये तुम्हाला मी पूर्ण मंदिराची माहिती सांगितली होती व मंदिराचा परिसर पण दाखवला होता. तर आज मी तुम्हाला मंदिराच्या आत देवाची मूर्ती दाखवणार आहे. तर आता आम्ही आलो आहे, आता वाजले 6:30 आणि पूर्ण फॅमिलीबरोबर मी आलो आहे. चला तुम्हाला डायरेक्ट वरती गेल्यावरती गडावरती गेल्यावरती दाखवतो.
तर मित्रांनो, खेड तालुक्यातील खरपुडी खुर्द येथील गडावरील खंडोबास प्रतिजेजुरी खंडोबा म्हणूनही मान्यता आहे. हा नवसाला पावणारा खंडोबा असल्याने भाविक भक्तांची धारणा असल्याने मोठ्या संख्येने भाविक येथे दर्शनासाठी येत असतात. खंडोबाच्या या ठिकाणच्या वास्तव्याबद्दल ग्रामस्थ एक आख्यायिका सांगतात. जेजुरीहून खंडेराया चंदनापूर येथे म्हणजेच बाणाईच्या गावी घोड्यावरून या मार्गाने जात होते. खरपुडीच्या शिवेवर खरपुडीच्या घोड्याचा पेंड पडला. येथे एक पावटके निर्माण झाले. त्यानंतर सध्याच्या घाटाशेजारी पुन्हा घोड्याचा पेंड पडला, तेथे दुसरे पावटाके निर्माण झाले. त्यानंतर देव डोंगरावर गेले आणि त्यांनी आरोळी दिली. तेव्हा खरपुडीच्या ग्रामस्थांना जाग आली नाही, मात्र भीमा नदीने ओ दिली. तसेच शेजारच्या मलगेवाडीचे लोक जागे झाले व प्रतिसाद दिला. भीमेने ओ दिले म्हणून खंडेरायांनी खरपुडी गडावर राहणे पसंत केले व तेथे राहिले पण. तसेच हे सोनेरी रंगाचे उत्तम प्रकारचे मंदिर जेव्हा देवस्थान ट्रस्टची स्थापना झाली, 1982 साली देवस्थान ट्रस्टची स्थापना झाली, त्यानंतर मंदिराचे काम उत्तम प्रकारे करण्यात आले. मूळ मंदिर हे गडकोटामध्ये होते. त्याची काही कालांतराने पडझड झाली व आता 4 बुरुजांपैकी फक्त एक बुरुज आणि एक तटबंदी शिल्लक आहे. मात्र देवस्थान ट्रस्टची स्थापना झाल्यानंतर येथे खूप मोठी सुधारणा झाली. मंदिराच्या समोरच आपल्याला 2 दीपमाला पाहायला मिळतात व मोठा नंदी पाहायला मिळतो. भाविकांना सर्व सुखसुविधा देण्याचे काम श्री क्षेत्र खंडोबा देवस्थान करत आहे.
तर आता आम्ही गडावरती आलो आहे वरती, आणि माझ्या मागे दिसतंय गाभाऱ्यामध्ये खंडोबाची मूर्ती. आता 7 वाजता आरती चालू होईल. मागच्या ब्लॉगमध्ये मी आरती पण टाकलेली आहे, आरतीचा पूर्ण व्हिडिओ टाकलेला आहे.
तसेच मंदिराचा जीर्णोद्धार करताना असा एक चमत्कार घडला की मंदिरात जी पिंड दिसते ती थोडीशी वरती घ्यायची होती, पण अनेक जणांनी ताकद लावूनही ती थोडीसुद्धा हलत नव्हती. तेवढ्यात एका भक्ताने भंडारा उधळला आणि सर्वांनी सदानंदाचा येळकोट अशी गर्जना करताच पिंड वरती सरकली.
काय करतो तू? बाप्पा गेला का? हां, टिक्का लावला का? कसा केला बाप्पा? कसा असा बाप्पा केला? कुठं आलोय आपण? कसं म्हणायचं?
खंडोबाला
येळकोट येळकोट
दे मला.
म्हण.
यको यको दे मला.
<laughs> अरे वा वा वा, मस्त. हा.
तसेच आपल्याला मंदिराच्या पाठीमागच्या बाजूला प्रशस्त अशी गाडी पार्किंग करण्यासाठी देवस्थान ट्रस्टच्या वतीने पार्किंगची सुविधा केली आहे.
तर मित्रांनो, आत्ता आमचं दर्शन झालं आहे आणि आता आम्ही निघालो आहे घरी. तर आता 7 वाजता आरती चालू होईल. आता आरतीला काही थांबणार नाही, खूपच अंधार झाला आहे आणि हर्षू पण आमच्या बरोबर आहे आणि थंडी वाजते, त्यामुळे आता आम्ही निघतोय.
अंधार झालेला आहे.
तर खंडोबाला येण्याचं कारण आज आमचे यूट्यूबचे 1K subscriber complete झाले ते.
subscriber complete झालेले आहेत आणि ते पण तुमच्या सपोर्टमुळे झालेले आहेत.
तुमचा सपोर्ट असाच आमच्या कायम राहू द्या. आणि
तुमच्यासाठी असेच आम्ही एक नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत राहू, असा सपोर्ट राहू द्या कायम.
मागच्या ब्लॉगमध्ये मी खंडोबाची थोडक्यात माहिती दिली होती खरपुडीची व तुम्हाला आजूबाजूचा परिसर दाखवला होता. तर बरेच जणांची कमेंट होती की तुम्ही आतमध्ये मूर्तीची व्हिडिओ का नाही काढला. तर त्यावेळेस कोरोना होता आणि त्यावेळेस मंदिर बंद होतं, त्यामुळे त्यावेळेस मी व्हिडिओ नाही काढला. तर आज मी म्हटलो त्यासाठी आज व्हिडिओ काढला त्यासाठी मी आज. आणि आज मूर्ती तुम्हाला दाखवली, तुम्ही दर्शन तर घेतलंच असेल मूर्तीचं. तर आता आम्ही निघतोय, तर चला जाऊया घरी आता.
तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्रायबर नक्की करा.
तर शेअर करायला विसरू नका, सबस्क्राईब नक्की करा. तर निघायचं का हर्षू?
बाय करा हर्षू.
बाय म्हणा, बाय.
बाय.
तर मित्रांनो, इकडनं या पायऱ्या आहेत गडाच्या खाली पासून वरपर्यंत येण्यासाठी इकडनं या पायऱ्या आहेत. आणि मध्यवर्ती आल्यावरती आपल्याला इथे पीर साहेब श्री दावल मालिक बाबा प्रसन्न हे मंदिर आपल्याला सापते, पीर बाबाचं मंदिर खंडोबावरलं. आणि मग इथून पुन्हा वरती आपल्याला पायऱ्या आहेत आणि या मार्गे इकडनं आपल्याला गाडीवर आणता येते. आणि या मार्गे तसंच आपल्याला तुम्हाला मी कशी मी दाखवलं मंदिराच्या पाठीमागे तिथं पार्किंगसाठी सोय आहे.